पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि पाली विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पाली भाषा परिसंवाद. पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, धामटेलना, चंद्रपूर. सोमवार दि दोन जून दोन हजार पंचवीस. पूज्य भदंत डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो. उद्घाटन सत्र. अध्यक्ष मा प्रा डॉक्टर प्रकाश महानवर, कुलगुरू, प अ हो सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. उद्घाटक आयुमा चंद्रकांत सांगलीकर, संस्थापक अध्यक्ष, अथर्व चॅरिटेबल ट्रस्ट, गुगवाड. प्रथम सत्र पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर, धम्मदेसना, चंद्रपूर. द्वितीय सत्र डॉक्टर विजय मोहिते, सिद्धार्थ कॉलेज, मुंबई. समारोप सत्र. अध्यक्ष मा प्रा डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्र कुलगुरू, प अ हो सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. प्रमुख पाहुणे पूज्य भदंत डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो, जयसिंगपूर, सांगली. आपले विनीत मा राजाभाऊ सरवदे, अध्यक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन, प अ हो सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. डॉक्टर अतुल लकडे, प्र कुलसचिव, प्रा डॉक्टर गौतम कांबळे, समन्वयक, डॉक्टर बाबासाहेब अध्यासन, प अ हो सोलापूर विद्यापीठ, सोलापूर. सर्व सन्माननीय सदस्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन. आयोजक डॉक्टर उत्तम कांबळे, सहाय्यक प्राध्यापक, आयु विजयकुमार झुंबरे, सहाय्यक प्राध्यापक. वेळ सकाळी दहा वाजा. स्थळ डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर. पाली भाषा परिसंवाद. पाली ही तथागत भगवान बुद्धांची वाणी आहे. भगवान बुद्धांनी त्यांचा उपदेश त्यावेळच्या बोलीभाषेत म्हणजेच पालीमध्ये केलेला आहे. यामुळे पाली भाषेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ पाली विभाग व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन केंद्र यांच्या वतीने सोमवार दी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी राज्यस्तरीय पाली भाषा परिसंवाद आयोजित केला जात आहे. जागतिक कीर्तीचे पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर व पूज्य भदंत डॉक्टर यश काश्यपायन महाथेरो यांच्या प्रमुख उपस्थितीत परिसंवाद होणार आहे. या परिसंवादात पाली भाषेचे ऐतिहासिक व आजच्या काळातील महत्त्व, पाल भाषेतील करिअरच्या संधी व पाली भाषेतील साहित्य याविषयी चर्चासत्रे होणार आहेत. हा परिसंवाद डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह, सोलापूर येथे सकाळी दहा ते सहा या वेळेत होणार असून सर्व पाली भाषा प्रेमी व धम्म अनुयायांनी या संधीचा लाभ घ्यावा. सविस्तर कार्यक्रम पत्रिका सोबत दिलेली आहे. आमंत्रित व उपस्थितांसाठी दुपारच्या भोजनाची व्यवस्था केली आहे.